Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. अकोल्यात 70 कुटुंबियांनी मतदानावर टाकला बहिष्कार. अकोल्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. दुसऱ्या टप्प्यातल्या मतदानाला सकाळपासून उत्साहात सुरुवात झाली, पण आता अकोल्यात 70 कुटुंबियांनी मतदानावर बहिष्कार टाकलाय. अकोला शहरातील बिर्ला कॉलनीतील 70 कामगार कुटुंबियांनी अकोला लोकसभा मतदानावर बहिष्कार टाकलाय. दरम्यान अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेल्या 1.5 महिन्यापूर्वी बिर्ला कॉलनीतील कामगार कुटुंबियांसह उपोषणाला बसले होते. या कामगारांच्या 70 कुटुंबांना प्रशासनाने घरे खाली करण्याची नोटीस दिल्यावरून त्यांनी उपोषण पुकारले होते.
माझं नाव सरिता रमेश देशमुख. माझा जन्मच इथचा आहे. जवळपास मी आता 55 वर्षाची आहे. मी इथंच राहते आणि माझे वडील इथंच बिर्ला कॉलनीत नोकरी करत होते बिर्ला. आम्हाला 70 वर्ष झाले इथं राहून आणि आता ते घर सोडायला सांगतात आहे. आमचं सगळं सरकारी योजना वगैरे इथं आलेले आहे. आम्ही 13 दिवस उपोषणही केलं कलेक्टर ऑफिसला, पण त्यांनी काही प्रतिसाद दिलेले नाही. मोठे मोठे लोक बिलकुल भेटीला आलेले नाही आणि आता मतदान करा म्हणतात. मतदान कशाच्या भरोशावर करावं? आमच्यापर्यंत कोणतीच योजना येऊन गेल्या सगळ्या, पण काहीच झालं नाही. आम्हाला घर खाली करायला लावतात. या 30 तारखेला घर खाली करायला लावतात. इथल्या लेडीज स्वतःचं पोट भरण्यासाठी लोकांच्या घरी धुणे भांडे कामं करतात. आता कुठं जाव, कसं राहाव हा प्रश्न आहे. आम्ही बिलकुल वोटिंग करणार नाही.
Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.